नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सातवडे येथे विठ्ठल केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती मित्रांनो चालू आहेत. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानात bakasur शंभर टक्के येणार आहे. आणि मित्रांनो, bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. पायरा अद्याप समजला नाही, परंतु मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळे यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आता निघाली आहे. तर उद्या नक्की आपल्या सर्वांचा लाडका bakasur नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक एकवरती. आणि मित्रांनो, दुसरीसुद्धा चिठ्ठी कदाचित असू शकते पैरेकरीच्या नावाने किंवा मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने. ती चिठ्ठी मित्रांनो अद्याप समजली नाही. ती चिठ्ठी समजली तर नक्की सांगतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, उद्याच्या मैदानाचा bakasurचा पैरा अजून गुपितच आहे. उद्या डायरेक्ट मैदानातच समजेल समजेल. मामाने नक्की स्टॉपचं नियोजन केलं असेल तर उद्याच्या मैदानासाठी bakasurला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.